आज मार्गशीर्ष महिन्यातली पुजा करायला खूप उशीर झाला मला. तर खूप वेळ झाला, म्हणजे मी पहिले सकाळी उठली आणि कामाला गेली. कामावून आली, मग अर्धं काम तिकडचं सोडलं आणि 8:30 वाजता येऊन सगळं घर वगैरे साफ केलं, देवाची देवपूजा केली. मी तर काय म्हणजे आता 2-4 वर्ष झालं गुरुवारचं म्हणजे असं पूर्ण गडा वगैरे बसवत नाही, पण दर गुरुवारी उपवास करते आणि घरातलं महालक्ष्मीचं फोटो आहे त्याचं मी आपली पूजा पाठ करते, पोथी वाचते, कथा वाचते, सगळं म्हणजे करते, नैवेद्य करते, शिरा बनवते, पाहिजे तर कधी कधी खीर पण बनवते. शिवाय म्हणजे सगळं देवाची व्यवस्थित नीटनेटकी पूजा वगैरे करते आणि अशा पद्धतीनं मी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा व्रत करते. तर आज खूपच उशीर झाला, तर आधी येऊन मग अर्ध कामं केली, अर्धे ठेवली, आणखी ना येऊन मी पूजापाठ केली आणि आत्ता मी पोथी पण वाचली. तर गेल्या गुरुवारी तर खरंच खूप मला वेळ नाही भेटला, पण संध्याकाळी मी नंतर केली. खरं म्हटलं तर मी प्रत्येक गुरुवारी सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यानच पूजा करत होते, पण आता मला कसा वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे मी करत नाही. जसा वेळ भेटेल तशी मी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा करते. तर तुम्हाला माझी ही मार्गशीर्ष महिन्यातली पूजा कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता 2 वर्ष तर मी बाहेरचे म्हणजे म्हणजे मी घडा बसवतच नाही आहे आणि आता ह्या वर्षी विचार केलाय, बघते मला जमलं तर लास्टच्या गुरुवारी मी उद्यापन पण करते, पण असं हे करत नाही. मग मी पहिल्या तर मुली वगैरे कन्या वगैरे असं जेव घालत होते, पण आता ते पण करत नाही. पण माझी इच्छा असली तर मी ज्या दिवशी लास्टच्या गुरुवारी सुवासनी येतात त्यांना आपली पूजा करते. माझ्याच्यानं जसं होईल, फळ नाही फुल नाही फुलाची पाकळी म्हणतात ना, त्या पद्धतीने मी आपली त्यांना करते. जसं माझ्याच्यानं होईल तसं मी करते. तर तुम्ही बघू शकता माझ्या दर गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजा कशा वाटतात तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्की लाईक करा आणि शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर आता तुम्ही बघू शकता मी पूजा वगैरे केली. आता काय होतं म्हणजे मला पूजा करायची म्हटलं तर मला व्हिडिओ पण धरता येत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही. पण जी मी मंदिरात पूजा केली, साध्या सोप्या भक्ती भावाने केले, ते परमेश्वराला माहिती, आपल्याला तर माहिती नाही. तर नक्कीच तुम्ही मला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट सुद्धा करा. आता इकडे काय आहे, दत्तगुरु मंदिराची पूजा असल्यामुळे तिकडचा आवाज पण येऊ शकतो.
याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, कारण का आपल्याला अलाउड नाही आहे बाहेरचं व्हिडिओमधला आवाज वगैरे, गाण्यांचे वगैरे, देवाचे कशाचे पण असू द्या, भक्तिगीताचे व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही. तर आता थोडक्यात म्हणजे कसं येऊच शकतो आवाज. तर चला मग आता मी इथेच व्हिडिओ थांबवते. नक्कीच मला लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.